नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण छान अशी मेथीपासून मटरी बनवतो आहे किंवा शंकरपाळी म्हटलं तरी चालेल. तर छान अशी आपण बनवणार आहोत इथं छान अशी कुरकुरीत मटरी बनवतो इथे. तर रेसिपी पूर्ण बघा, व्हिडिओ कुठे स्किप न करता. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर छान अशी आपण इथे मठरी बनवूया. मेथीची मठरी बनवण्यासाठी सर्वात आधी इथं आपल्याला मेथीची भाजी घ्यायची, ती त्याची फक्त आपल्याला पानं घ्यायची आणि ती आपल्याला बारीक चिरून घ्यायची. त्यानंतर आपल्याला इथे साहित्य लागणार आहे. इथे मी घेतले आहे पांढरे तीळ घ्यायचे आपल्याला एक चम्मच, त्यानंतर पिठी साखर एक ते दोन चम्मच, जिरे घ्यायचे, ओवा, त्यानंतर इथे बेसन पीठ दोन चम्मच आणि एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचे. त्यानंतर इथे गावरान तूप घ्यायचे आपल्याला दोन तीन चम्मच आणि इथे कॉर्नफ्लॉवर घ्यायचे आपल्याला साठा बनवण्यासाठी हे घ्यायचे आपल्याला. तर सर्वात आधी इथे आपल्याला मेथीची भाजी स्वच्छ धुवून आणि बारीक कट करून घ्यायची. तर मेथीची भाजीची आपल्याला फक्त पानं घ्यायची, याच्यामध्ये काड्या घ्यायच्या नाही. सगळ्यात आधी आपण इथे मेथी स्वच्छ धुवून घेतली आणि आता ही बारीक कट करून घेऊ. तर या पद्धतीने आपल्याला इथे भाजी कट करून घ्यायची. पद्धतीने इथे भाजी कट करून घ्यायची आपल्याला, जास्त बारीक पण नाही कट करायची, या पद्धतीने कट करून घेऊ. आता भाजी आपल्याला थोडीशी शिजवून घ्यायची. आपल्याला गॅसवर तिकडे गरम करायला ठेवायची. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि आपल्याला भाजी शिजवून घ्यायची. ते मी जे आपण तूप घेतलं त्याच्यामधलंच एक चम्मच इथे तूप घ्यायचं आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला भाजी शिजवून घ्यायची, म्हणजे कडूपणा कमी होईल भाजीमधला, त्यामुळे आपल्याला थोडीशी भाजी शिजवून घ्यायची कमी गॅसवरती. त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे, चवीप्रमाणे थोडंसं इथं मीठ टाकून घ्या आणि कमी गॅसवरती आता छान अशी भाजी आपल्याला शिजवून घ्यायची होती. ती आपली छान परतून झाली, एक दोन ते तीन मिनटं छान अशी परतून घ्यायची होती आपल्याला ही भाजी. त्यानंतर आता ही थंड होऊन देऊ, त्याच्यानंतर आपण पीठ मळायला घेऊ. आता पीठ मळून घेऊ. तर सर आता इथे आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं एक वाटी, ते घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर सर्व मसाले याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे. तर इथे आपण पांढरे तीळ टाकून घेऊ. त्यानंतर याच्यामध्ये टाकायचे आपल्याला जिरे, याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकायचे, दोन चम्मच घेतलं होतं मी इथे बेसन पीठ. थोडीशी आपल्याला इथे पिठी साखर टाकायची. तर इथे पिठी साखर टाकते मी, एक चम्मच टाकायची आपल्याला, जास्त नाही टाकायची. एक चम्मच इथे पिठी साखर. त्यानंतर आपण ओवा घेतला होता तो छान असा हातावरती चुरगळून याच्यावरती टाकून घ्यायचा आहे, म्हणजे छान फ्लेवर येतो. त्याच्यानंतर आपल्याला इथे जे तूप घेतलं होतं त्याच्यातलं एक चम्मच इथे आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आपल्याला.
आणि लाल तिखट टाकायचं इथे एक चम्मच. मग ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आधी. त्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. तर छान असं तूप सर्व याला लागलं पाहिजे ह्या पद्धतीने याच्यामध्ये आपल्याला हे करायचं आहे. छान असं सर्व मिक्स झाल्याच्यानंतर आता जी मेथी आपण शिजवून घेतली होती ती याच्यामध्ये टाकून घ्यायची. मेथी थंड होऊन द्यायची, त्यानंतर टाकायची याच्यामध्ये आणि चवीप्रमाणे याच्यात मीठ टाकायचं आहे. इथे मी अर्धा चम्मच मीठ टाकते. आपण मेथीत पण टाकलं होतं शिजताना, त्याप्रमाणे ते मीठ टाकून घ्यायचं आपल्याला. ते सर्व एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला इथं मळून घ्यायचं. तिथे घट्टसर आपल्याला मळायचं आहे. छान असं मऊसर पण मळून घ्यायचं आणि घट्ट पण ठेवायचं आहे आपल्याला, जास्त सैल पीठ नाही करायचं आपल्याला इथे. तर थोडं थोडं पाणी टाकून आपण इथे आता छान असं मळून घेऊ. तर इथे ह्या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम असं घट्टसर असं पीठ मळायचं आहे. आता हे दहा मिनटं आपण असंच ठेवू, जास्त वेळ नाही, पाच ते दहा मिनटं आपल्याला भिजत ठेवायचं आहे फक्त. ते आपले पीठ छान भिजले. आता आता आपण मठरी बनवायला घेऊ. त्यासाठी आपल्याला इथं आधी साठा बनवून घ्यायचा आहे. तर साठा बनवण्यासाठी इथं आपण जे तूप घेतलं होतं ते छान असं वितळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आपल्याला कॉर्नफ्लॉवर. तर तूप छान वितळल्यानंतर थंड होऊन द्यायचं, त्याच्यानंतर याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकायचं. तर कॉर्नफ्लॉवरच्या जागी तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं. पद्धतीने ते आपल्याला साठा बनवून घ्यायचा आहे, असं थोडंसं पातळ बनवायचं आहे. आता आपण मठरी बनवायला घेऊ. आपल्याला उंडे करून घ्यायचे. तर आपण पोळीला बनवतो त्याप्रमाणे इथं उंडे बनवायचे छान असे, चपातीला बनवतो त्या पद्धतीने असे उंडे करून घ्यायचे आणि लाटून घ्यायचे आपल्याला ह्या पद्धतीने. तर ह्या पद्धतीने उंडा बनवल्यानंतर असं एकसारखं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. त्याला पीठ लावायची काही गरज नाही, काही चिकटत नाही खाली. या पद्धतीने असं छान पोळीप्रमाणे लाटून घ्यायचं, जास्त पातळ पण नाही आणि तसं जाड पण नाही. ते अजिबात चिकटत नाही पोळपाटाला, त्याच्यामुळे पीठ लावायची याला गरज नाही अजिबात. पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यावरती आता आपण जो साठा बनवला होता ना तो टाकून घ्यायचा आहे. तर जास्त पण नाही टाकायचा आपल्याला, थोडासा. त्या पद्धतीने सर्व पोळीला आपण लावून घ्यायचा हा साठा बनवलेला या पद्धतीने छान असं लागला पाहिजे. त्यानंतर याच्यामध्ये जे आता कॉर्नफ्लॉवर होतं ना ते वरतून टाकायचं आहे, किंवा तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं तर ते टाकायचं, किंवा गव्हाचं पीठ घेतलं तरी पण चालेल. छान असं सर्व बाजूने टाकून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला अशी ह्या पद्धतीने घडी करायची आणि याच्यावरती पण आपल्याला हा साठा टाकायचा.
प्रत्येक घडीच्या याच्यात आपल्याला हा साठा असा टाकायचा ह्या पद्धतीने आणि थोडं थोडं पीठ याच्यावरती टाकून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. त्याच्यानंतर दुसरी घडी आपल्याला अशी करायची. तुम्ही जशी घडी करताल तसं हा साठा याच्यावरती टाकत राहायचं छान असं. परत त्याच्यावरती पीठ टाकायचं आणि परत आपण अशी छान चौकोनी घडी बनवायची हे पहा या पद्धतीने. प्रत्येक घडीला आपल्याला हा साठा लावायचाच आहे आणि त्याच्यावरती थोडंसं पीठ टाकायचं आहे हे पहा या पद्धतीने. अशी छान अशी चौकोनी घडी करून घेतली आपण. हे परत आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता ह्याचप्रमाणे लाटणार मी चौकोनी. आता हे आपल्याला जास्त पातळ नाही करायचं आहे, पोळीप्रमाणे जाड ठेवायचं आहे थोडंसं. या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. असं लाटून झालं आपलं. त्याच्यानंतर परत याच्यावरती आपण जो साठा बनवला आहे तो परत एकदा टाकायचा आहे आपला छान असं आणि लावून घ्यायचं आहे या पद्धतीने. याच्यावरती परत थोडंसं पीठ टाकायचं आहे आणि परत आपल्याला त्याची अशी या पद्धतीने घडी करायची. त्याचप्रमाणे आपल्याला परत साठा टाकून प्रत्येक घडीवरती आपल्याला पीठ आणि हा साठा टाकायचा आहे या पद्धतीने. तर छान अशी आपली घडी झाली पाहिजे बघा या पद्धतीने. आणि वाटलंच हे चिकटत नाही तिथं थोडंसं तुम्ही साठा लावू शकता कडेला किंवा पाण्याचा हात लावायचा. आणि आता हे थोडंसं आपण लाटू, जास्त नाही लाटायचं आपल्याला, फक्त लेअर एकमेकाला चिकटतील या पद्धतीने. हलकंसं असं लाटून घ्यायचं आपल्याला बस या पद्धतीने, म्हणजे सर्व लेअर एकमेकाला छान असे चिकटतील पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. पहा सर्व छान असे लेअर चिकटले पाहिजे. आता हे आपण कट करून घेऊ. तर साधारण असं एक इंचप्रमाणे आपण इथं असं छान असे कट करून घेऊ. हे पहा या पद्धतीने इथे कट करायचं आहे. एकदम छान अशी कट झाली पाहिजे. तर सर्व ह्याच पद्धतीने करायचं आहे आपल्याला. एकदम छान अशा लेअर सुटतात तळताना याच्यामध्ये. तर ह्या आकारामध्ये आपण असं छान कट करून घ्यायचं. तर बाकीचं पण आता ह्याच पद्धतीने करून घ्यायचं आपल्याला आणि हे तळून घ्यायचं आता. एकदम छान अशी मठरी तयार होते या पद्धतीने पहा.
तर याच पद्धतीने बाकीच्या करून घेऊ आपण. सर्व मठरी आपल्या छान अशा बनवून झाल्या, किंवा तुम्ही याला शंकरपाळे म्हटले तरी पण चालेल, मेथीचे खूप छान होतात. आता हे आपण आहे ना तळून घेऊ. तर तळण्यासाठी आपल्याला आहे ना गॅसवर आपल्याला तेल तापायला ठेवायचं आहे. तेल आपल्याला छान तापून द्यायचं आहे आधी सर्वात आधी. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बनवलेली मटरी सोडायची आणि कमी गॅसवरती तळून घ्यायची नंतर. इथे ते तेल छान आपलं तापून झालं आहे, तर गॅस कमी करायचा आणि त्यानंतर याच्यामध्ये आता ही मटरी आपण सोडून घेऊ. तर आता ही कमी गॅसवरती आपल्याला तळायची, म्हणजे छान होते मटरी आणि लेअर पण छान सुटतं त्याला. तिथं कमी गॅसवरती आता आपण तळून घेऊ. छान असं आपलं तळून झाली मटरी. तर कमी गॅसवरती तळायची म्हणजे छान होते मटरी. हे पहा या पद्धतीने. आता ह्याच पद्धतीने आपण सर्व तळून घेऊ. कमी गॅसवर तळल्यानंतर काय होतं, आतली बाजू पण छान तळल्या जाते आणि असे छोटे छान लेअर पण सुटतं. तर ह्याच पद्धतीने बाकीच्या पण आपल्याला तळून घ्यायचे. सर्व मटरी आपली बनवून तयार झाली छान अशी, एकदम छान असा स्नॅक्स तयार झाला आहे. तुम्ही चहा चहासोबत खाऊ शकता, एकदम छान लागते आणि एकदम पटकन तयार होते कमी साहित्यामध्ये. तर एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.